G S W या पवनचक्की कंपनीच्या विरोधात तेरा जणांवर अखेर तुळजापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून अतिक्रमण तसेच रॉडने मारहाण करून जखमी केले व जीवे ठार मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी तक्रारदार यांनी दिलेल्या तक्रारीवरून तुळजापूर पोलीस स्टेशन येथे दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत प्राप्त झालेल्या माहितीनुसार तुळजापूर तालुक्यातील बारुळ येथे दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास फिर्यादी यांच्या शेतामध्ये फिर्यादीच्या आईने जी एस डब्ल्यू कंपनीला पवनचक्कीसाठी गट नंबर एक्क्याऐंशी मधील वीस गुंठे जमीन भाडेतत्वावर दिली आहे. पवनचक्कीचे लोक वीस गुंठे जमीन न वापरता तीस ते पस्तीस गुंठे जमिनीवर अतिक्रमण करून मोठमोठ्या पवनचक्की गाड्या फिर्यादीच्या शेतातून घेऊन जातात. फिर्यादीच्या शेतातील लिंबाची, बाबळीची, बोरीची झाडे हे देखील आरोपींनी कुठलीही परवानगी न घेता तोडत असताना फिर्यादी यांनी झाडे तोडू नका अशी विनंती आरोपींना केली असता आरोपींनी फिर्यादी यांना आम्ही जमीन विकत घेतली आहे, आम्ही काही करू, तुला काय करायचे आहे असे म्हणून फिर्यादीच्या डोक्यात रॉड घालून जखमी केले. तसेच इतर आरोपींनी शिवीगाळी करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. अशा प्रकारची फिर्याद सचिन प्रभाकर ठोंबरे, वय बत्तीस वर्ष, व्यवसाय शेती, राहणार बारुळ यांनी दिलेल्या तक्रारीवरून जी एस डब्ल्यू कंपनीचे दादा पवार, अंकित मिश्रम, वैभव कदम व इतर पाच ते सात लोक असं एकूण तेरा जणांवर तुळजापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे सत्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहितेचे कलम दोन हजार तेवीस नुसार एकशे अठरा ऑब्लिक एक, एकशे एक्क्याण्णव ऑब्लिक दोन, एकशे एक्क्याण्णव ऑब्लिक तीन, एकशे नव्वद, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न ऑब्लिक दोन ऑब्लिक तीन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भालेराव हे करत आहेत. म मराठी न्यूज साठी ब्युरो रिपोर्ट, म मराठी न्यूज.